नमस्कार मंडळी, कशा आसात? बरे मा बरोबर माझी व्हिडिओ बघत राहा तुम्ही. मधुर आणि Madhur Jadhav blog YouTube channel तुमचं स्वागत करतंय. तर सकाळी आपण कॉलेजला गेलेलो, फूड फेस्टिवल होता, तर त्याचा व्हिडिओ आपण केलेलो असू. व्हिडिओ बघून असाल तर बघा. आणि आता आपण गडहिंग्लजला जातो हा उरुसा. तर चला जाऊया आता पहिला चंदगड स्टँडवर, मग गडहिंग्लजला, गडहिंग्लज स्टँडवर बघू पुढे जाऊया. तर चला पहिला आहे ना तर जाऊया, मग बघूया पुढे काय काय आता. चला जाऊया. तर मंडळी आपण पोचलेलो असू चंदगड स्टँडवर आणि हे बघू शकतात आपलं सचिनदा. काय म्हणतोस, दुकान सोडून कुठे फिरतेस?
आम्ही दुकान करून फिरत नाही.
मग
आम्ही फिरतो घराकडे.
घराकडे झालं कुठे? आता नेऊ नको माझी ST जाऊ हे काय उरुसला जाऊले गडहिंग्लजला.
जत्रेस जत्रेस. कुठे? गडीला झालं गडीला कोण आहे?
होय नाही कोण आहेत सगळी.
आहेत नाही.
जातो मी, बाय. तर मंडळी आपली बस लागलेली आहे पारगड कोल्हापूर. तर आपण ह्या बसमध्ये बॅग ठेवलेला असू. थोड्या वेळाने 4:30ला आता बस सुटतली. तर जाऊया आपण गडहिंग्लजला. चला. मंडळी आपण पोचलेलो असो गडहिंग्लज जवळ. जवळ म्हणता याचा कारण म्हणजे आपण 4 किलोमीटर आधी उतरलो, कारण आपण आता जाणार असो आपल्या दिदीकडे, मधल्या दिदीकडे म्हणजे मावशीकडे. आणि थोडं फ्रेश होणार वगैरे, बॅग वगैरे ठेवूया आणि त्यानंतर जाऊया आपण उरुसला, म्हणजेच गडहिंग्लज जात. तर संध्याकाळी जाऊया, कसं रात्रीचा कसं ते लाईटिंग वगैरे मस्त दिसतली ना, त्यामुळे रात्रीचं जाऊया आपण. आता अजून काय नाही, आता 6 वाजले आहेत, जाऊया आपण नंतर थोड्या वेळात. चला चिवले काय केलेस?
काय नाही, खातीर बसलो.
होय काय? तुला सांगितलेलं का ना मी येतलं म्हणून?
मला माहित नव्हतं आले ते.
मग
2 hours later.
तर मंडळी मस्तपैकी जेवले वगैरे आणि आत्ता वाजलेले आहेत 8:30 रात्रीचे. आणि आता मी जाते गडहिंग्लजमध्ये आणि मग हे तुमका दाखवते उरूस. तर चला. तर मंडळी आपण पोचलेलो असो गडहिंग्लजमध्ये. तर आता फिराया आपण उरूस आणि तुमका पण दाखवूया. तर चला.
सर्व नागरिक बंधू भगिनींचे, जत्रेला आलेल्या सर्व भक्तगणांचे, बाल गोपालांचे.
मोरया खेळी स्टॉल तर्फे सहर्ष स्वागत, सुस्वागतम, स्वागतम.
100, 100, 100, 100.
तर मंडळी, आपण आता उरूस फिरतो हा आणि चलाची गरजच नाही हा, ऑटोमॅटिक ढकलून ढकलून पुढे नेतात. आणि एक गोष्ट हा, मी एकटो दिलेला असं आहे आणि थोडी भीती पण वाटता, कारण गर्दी खूप आहे ना, त्यामुळे बघू शकता. तर मंडळी, आता जो पोरगो भेटलेलो ना तो चंदगडचो हा, रवळनाथ गल्लीचो, त्यामुळे तिने हाक मारला ना आपणाक.
अरे तर मंडळी, आपणाक आता उरूस फिरताना मध्येच भेटलेलो आपलो आकाश भाई. तर ह्यो असा आपल्या न्हावेलीचो. काय म्हणते?
काय नाही, निवांत.
इकडे काय?
इथेच असते की कॉलेजला.
कॉलेजला इथे. हे बघा, हे त्याचे पंटर लोक. चल मग.
चल मग.
परत भेटूया की.
चल.
काय म्हणते? बरं आहे? ते तुम्ही कॉलेजला इकडे आहे? कामाला आहे? आकाश भेटलेला आता. तर मंडळी, ह्यो पण न्हावेलीच होता आपल्या भागातलं.
काय म्हणतो तर?
तर मंडळी, उरूसमधनं मी फिरून येलं यासाठी आजरा रोड आहे ना, त्यासाठी फिरून येलं. आणि ह्यो असा आपलं चंदगड रोड, या ठीक शिवाजी महाराजांचा पुतळा आणि यासाठी चंदगड रोड ह्यो, यासाठी पण दुकानात बघू शकतात. पण आता 10:30 वाजले, टायमिंग झालो, त्यामुळे दुकानं बंद करतात. तर पोलीस ते बंद करू लागले आहे दुकानं, त्यामुळे आपण पण आता घराकडे जाऊया. आणि उरूसमध्ये बैल असतं तुम्ही एक आपण चंदगडचा माणूस भेटलो, म्हणजे पोरगो, आणि दोघजण आपल्या गावा शेजारचे म्हणजे न्हावेलचे, जांभऱ्याक जाताना न्हावेली गाव लागतं, खडेसले गावले. तर बरा वाटला अशा एवढ्या मोठ्या जत्रेत गर्दीत आपण आपली माणसं गावली. तर आता आपण जाऊया घराकडे, चला. तर मंडळी, मस्तपैकी आता मी घराकडे पोचलेलो असे. आता वाजले 11:30. तर उरूसचं व्हिडिओ तुमका कसं वाटलं कमेंट नक्की सांगा. नक्की आवडलं असतं लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. भेटाया उद्याच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय.